जय आदिवासी मित्रांनो, Satish Pathave. तर मित्रांनो परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनल तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो आज मग तुम्हाला आहे ना वृक्ष आळू दाखवणार आहे आणि त्याच्या वड्या कशा बनवायच्या, भाजी कशी बनवायची याची पण रेसिपी दाखवणार आहे. वृक्ष आळू म्हणजेच त्याला आपण रुखाळू म्हणून सांगतो. तर ते रुखाळूमध्ये ती झाडावर राहणारे आळू आहे, त्याच्यामुळे त्याचं आहे ना वृक्ष आळू असा नाव आहे. तर ही कशी राहते तर ती तुम्हाला मग दाखवितो आणि त्याची भाजी कशी बनवायची, वड्या कशा बनवायच्या त्या पण दाखवितो. तर नरा तुम्हाला मग पाना दाखवितो रुखाळूची. हे राईट दिसता आवडे लांबून काय समजतं नाही, पण त्या कड्या जा तिथं काढायचे चान्सच नाही. तर हे रुखाळू म्हणजे या झालं तर वृक्ष आळू सांगता आपण, ज्याला रुखाळू सांगतो, पण त्याचा ओरिजिनल नाव वृक्ष आळू आहे, कारण ती झाडावर राहते. पण ते झाडावरच नाही तर कड्या टापराने कुठूनही राहते तसे, पण जास्त करून झाड. मित्रांनो ह्या आजचा आपला खेकडे दरा ते स्पॉट आहे. तर मागच्या टायमाला आपल्याला इथं लय खेकडा लागली ते, तर आज पण आपण ट्राय करून येऊ तिथं भेटता का. तर जायला रस्ता आपल्याला हे इथून आहे, इथून असं जायला लागणार आहे पाण्यातून. तर ह्या कावडा पाणी आलं आहे नदीला, भरपूर पाणी वाहतं. तर आता पहिल्यांदा आपण इथं ट्राय करून येऊ. टपरन आज चढणार आहे वर. रुखाळूची भाजी खायची म्हणजे काय सोपं काम नाही राहत, हे असं टपरेन चढून जायला लागत. हा मासे म्हणजे ह्या इथं एक पान आहे,
हम्म दोन
खरं आहे रा. अशी पानं राहता वृक्ष आळू कुणी करे
तिकडे दोन तिकडे.
हा इथं वर. आणि ह्या इकडं बरेच भाऊ पाना इथं काय खराब होऊन चालल्या का. तर अशी रथ हे वृक्ष आळू किती भारी पाना दिसता. ही वर्षातून एकदाच भेटणारी भाजी आणि बहुतेक न भेटणारी, त्याच्यामुळे एकदा तर खावास. चप्पल आहे का होतात. अरे इथे एकदम भारी पाना.
हे वृक्ष आळू नाव आहे वृक्ष आळू, आपण तिला सांगतो रुखाळू शॉर्टकटमध्ये. मित्रांनो ह्या राईट वर कवडी पाना, आता ह्या पाना आपल्याला काढायच्या, जेवढी जमतील तेवढीच खुडून घ्यावा. ताज्या पुन्हा खुडायला लागला. मित्रांनो आता याची भाजी मस्तपैकी आपण तुम्हाला दाखवणार आहोत कशी बनवायची ती, एकदम जबरदस्त लागते खायला.
कडक काय रे देस.
हम्म तर अख्खीच खोडून
हे बारीक आहे की फिरव रे.
बारीक नको. तर मित्रांनो ह्याला हे वृक्षाळूचा पान असा राहतं आणि त्याची मगची साईड अशी राहते, मगच्या साईडने असा लाल लाल राहतं. तर याच्यावरून ओळखायचा हे वृक्षाळू आहे म्हणून. वृक्षाळू म्हणजे आपण याला वृक्षाळूच सांगतो. किती भारी पान दिसत, याची भाजी खायला ते एकदम जबरदस्त लागते. ही डायरेक्ट न भेटणारी भाजी, वर्षातून एकदा ती पण बाळा बाळा भेटत आहे. इकडं आजाचं चाललंय जावडायचं काम. आपण ज्या पाना खुडल्या ते यांना आता हे भरपूर पानं आले दोघांना. दरवर्षी आम्ही न्यायला येतो. तर मित्रांनो हेरा आपण हे वृक्ष आळूची पानं आवडी आणल्या, भरपूर पानं भेटले आपल्याला. हे असे असे वृक्ष आळू. आता याची मस्तपैकी आपण वड्या बनवणार, तुम्हाला रेसिपी करून दाखवतो, कारण याच्या वड्या एकदम भन्नाट जबरदस्त लागते अशावर. तर मित्रांनो आपण सगळ्यात अगोदर आहे ना हे जर रुखाळूची पानं या धुवून घ्यावं, कारण की याला आहे ना मोकार माती लागेल जाते, तर माती चांगली धुवून जायसाठी ना ते चांगली व्यवस्थित साफ करून घ्यायची. साफ आपलं पाणी घ्यायचं टोपात आणि मस्तपैकी धुवून काढायची. दिसतंय किती भारी.
बसात घोडा होत नाही त्याचा, उलगडात नाही त्याचं काय. दाब त्याशरात लाटलं.
रुखाळू रुखाळूची पाना पातोड करायची.
बाळकू नाही तर
आता हळकून ठेचून घे असं आहे भाजीला.
ती पुरी नाही म्हणते. आता का वाचून झाले अजून तिकडे एक एकच होती.
हळद घालायला लागत त्याच्यात.
आता पोराला होतच नाही माझे पोराला
आता मिरच्या वाटायच्या, एवढ्या मिरच्या घेतल्या, एवढा मीठ घालायचा आहे त्याच्यात.
तिथं येत होती.
हम्म एवढं मीठ घालायचं आणि वाटून घ्यायचे. आता पाट्यावर सहज मिरच्या वाटता नाही मिक्सरमध्येच, पण आम्ही पाट्यावरच वाटतो.
आता ते निघाल्या मिक्सर मी नाही मग आपल्या ते होत माझी.
पाट्या वाटेल कालवान भारी लागत पाट्या मिरची वाटली म्हणजे.
या आता पाण्याच्या जहाज आहे का घरीच होई ना.
आता झाली मिरची वाटून, आता काढून घ्यायची. आता धुवून घ्यायचा पाटा. मिरची काढून घेतली, आता पीठ ओतायचं.
झाला आता काढून. पहिल्यांदा त्याला पातोडच सांगा. पातोड म्हणजे मोठा नवाल.
काय झालं? काय कुठं बसवलं?
जमना सोबत मग सोबत असे घ्यायचे मुडपून. तुम्ही कसे करता आहात? नाही तर आम्ही ह्या असं करतो पातवड. आत्ता घ्यायचा गुंडून. दोन झालं. शिजाया निळंबीचे काड्या घालतो, खाली काड्या घालायच्या दाथरा म्हणून. पहिल्यांदा बाजरीची पात्रा घालायची, ताटा घालायची. आता बाजऱ्या नाही, मग निळंबीच्या काड्या घालतो. पण आता हे चाळणीत घातलं तर याला नाही मग काड्या. हे आपले काळे आळूचा तीन हे तीन वेगळं, हे इकडचं तीन. हे आपण बारीक आत पेटून याच्यावर त्याच्यावर झाकणे बसेल का ना?
नाही.
तेल ठेवून गॅसवर चकल्या तळायची काय काय असे कापून भाजी करायची.
तर आता आपण इकडं भाजी बनवण्यासाठी कापून घेतली आणि ह्या चकल्या आपण तळणार आहोत. तर तळून पण एकदम जबरदस्त अशा लागत्या ह्या चकल्या. त्याच्यामुळे जे वृक्ष आळू राहते त्याची चकली म्हणजे एकदम जबरदस्त, चवच एक नंबर. ही भाजी खायची म्हणजे नुसतं नाव काढलं तरी तोंडाला पाणी सुटत. चकल्या ह्याला किती भारी दिसते. रुखाळू भाजी म्हणजे ही एकदम आयुर्वेदिक भाजी,
ती भेटत नाही.
न भेटणारी भाजी. वर्षातून एकदा भेटते, पण ती पण चुकून भेटली तर भेटते, नाही तर भेटतच नाही.
आणि ज्याला खायची माहिती त्याला नदी वाटा येणार नाही.
साठी ना आवडे लसणे घेतल्या, लसूण त्याच्यात घालून गरम करून तेलात गरम करून घेतलं का एकदम भारी लागत चव. तर मित्रांनो आपल्याला आता दोन्ही काम एकदम होणार. हा इकडच्या बाजूला अश्विनी आता ज्या चकल्या बनवल्या त्या तळणार आहे आणि इथं आहे भाजी बनवणार आहे.
त्या पीठ उरेल ते कुठं हो?
अशी पद्धतीनं वड्या बनवून घ्यायच्या तेलात. ह्या असं तवा गरगरा बिंगून आता सगळे यांना तेल पांगून घेणार आहे, कारण ते तवा खोलगट असल्यामुळे सगळीकडे तेल जात नाही. तवा असं तवा फिरवून फिरवून सगळे ज्या वड्या त्यांना तेल लावून घ्यायचं. आता ह्या ज्या चकल्या बनवल्या त्या आता पलटी मारून घ्यायच्या. झालं. तर मित्रांनो ही रुखाळूची जी वडी राहते ना, हे नुसत्या अशा सुट्ट्या सुट्ट्या होत्या, कारण त्याचा पानच चोपडा चोपडा राहतं. इथे ह्या ह्या दोन तीन आळूच्या वड्या ह्या बरं आहे तशाच, आपण ह्या रुखाळूच्या ना चिटकून नाही राहत त्याचं पीठ, कारण की त्याचं पानच बघा चोपडा चोपडा राहतं. आता हे अशा पद्धतीनं लाल लाल व्हायला लागते.
जास्त दाटी झाल्यामुळे जराशी वैताग झाला.
तवा बारीक ठेवलाय.
हम्म, असं व्हायला लागतं. हम्म.
आता का तरी चटणी घ्यायची टाकून आता. कुत्रा लागेल कुत्रा दाखवायला लागेल. भाजी येतो टाकून आता. तळल्या घ्यायची.
तर मित्रांनो आता आपण ताटात जी रुखाळूची भाजी होती ती भाजी घेतली आणि ह्या वड्या पण घेतल्या. तर सगळ्यात पहिलं आपल्याला वडीच खाऊन यायची. तर हे आहे रुखाळूची वडी. टेस्ट कशी झाली तुम्हाला? मस्त. आळूचे वडील काय करतो असे हे रुखाळूची वडी एकदम जबरदस्त लईच भारी लागत.
आता नाही खाते.
आळूची वडी एकदम फिकी लागते मोर बा, भारी एकदम भारी लागते.
हम्म, भारी झाल्या भाजी, मस्त झाली.
भाजीत आपण आहे ना लसूण घातला, हा लसूण आणि तेलात परतून घेतली व्यवस्थित. भाजीला किती भारी दिसत. आता ही खाऊन येऊ.
भारी वड्यापेक्षा भारी भाजी लागत आहे. वड्या तर एवढ्या खास नाही लागतात. वड्या तसे डायरेक्ट तेलात तळून चालणार लागतात, पण त्या सुटते, त्याच्यामुळे तेलात नाही, डायरेक्ट तव्यावर भुजल्या. पण भाजी एकदम जबरदस्त लागत आहे. वड्यापेक्षा भाजी लईच भारी लागत आहे. तर चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आता पुढचा व्हिडिओ आपण परत एकदा रुखाळूच्याच भाजीचे बनवू, कारण आम्ही भाजी देखून ठेवली आणि ते वेळेस आपण वड्या तळून घेणार आहोत, कारण की अशापेक्षा तळलेल्या वड्या एक नंबर लागत्या. चला आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.